ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जांबरे ग्रामपंचायतीकडून पाणी गरम करण्याचा बंब वितरित. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जांबरे ग्रामपंचायतीने लोकसहभागातून आंघोळीचे पाणी गरम करण्यासाठी कमी लाकडांमध्ये लाकडाची बचत करण्याकरिता बंब वितरित करण्यात आले. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्ट संचालक गिरीश पंजाबी यांनी मोलाचं सहकार्य करून संपूर्ण गावाला अनुदानावर बंब वितरित करण्यात आले. यामधूनच झाडे लावा आणि जंगल वाचवा या संकल्पनेतून या बंबाचे वितरण करण्यात आलं. तसेच अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जांबरे ग्रामपंचायत अग्रेसर ठरत आहे.
यावेळी जांभरे तालुका चंदगड येथे बंब वितरित सोहळा संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती चंदगड तालुका अध्यक्ष लक्ष्मण गावडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी पंचायत समिती विस्तार अधिकारी श्री ठोंबरे, धन्वंतरी देसाई, गिरीश परदेशी, सरपंच विष्णू गावडे, ग्रामसेवक अश्विनी कुंभार, फॉरेस्टर डेळेकर सर, वनरक्षक सनदी, कृषी सहाय्यक साबळे सर, गोरे सर, पेडणेकर सर व स्टाफ, जांभरे ग्रामस्थ, महिला मंडळ व तरुण कार्यकर्ते मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत आम्ही जांभरे ग्रामपंचायतीनं बंब वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जी संस्था, जे फाउंडेशन वाईल्ड लाईफ WCD या संस्थेअंतर्गत या बंब आम्हाला ग्रामपंचायतीला त्यांनी सुपूर्द केलेले आहेत. अनेक वेळेला आम्हाला या संस्थेनं भरीव अशी गावासाठी मदत केलेली आहे आणि त्याच संस्थेअंतर्गत आम्ही अगोदरपूर्वी सोलर वाटप वगैरे केलेलं आहे आणि या अभियानाला आम्हाला मोठं सहकार्य त्यांचं लाभलं. त्यामुळं प्रत्येक गावाला आज हा बंब वाटप करत आहोत. या बंब वाटपचं वैशिष्ट्य किंवा या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की ही संस्था वन खात्याशी संयुक्त आहे, म्हणजे फॉरेस्टशी संयुक्त आहे. त्यांचा उद्देश एवढाच आहे की जंगल वाचवा, झाडे लावा. या अंतर्गत या बंबाला लाकूड जे जाळण जे आहे ते अतिशय कमी प्रमाणात लागतंय. त्याबरोबरच आपण जी वृक्षतोड करतो, आपल्याला जेवण करायला म्हणा किंवा पाणी गरम करायला जे लाकूड लागतंय ते अतिशय कमी प्रमाणात या बंबात लागतंय. मग हा त्यांनी एक संशोधन करून जंगल वाचवण्यासाठी हा बंब त्यांनी तयार केलेला आहे. याची कमीत कमी 8,000 रुपये किंमत आहे, पण या संस्थेच्या अंतर्गत 1950 रुपये भरून अगदी म्हणजे अल्प दरामध्ये हा बंब आम्हाला जांभरे ग्रामपंचायतीला त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणून मी त्यांचे परत एकदा आभार मानतो. अशाच साहेब ज्या काही स्कीमा असतील, ज्या काही योजना तुमच्या असतील त्या आमच्यापर्यंत पोचवाल अशी मी अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमासाठी आमचे विस्तार अधिकारी साहेब ठोंबरे साहेब, तसेच आमचे दादा लक्ष्मण गावडे, डेळेकर साहेब, संधी साहेब, साबळे साहेब, गिरीश पंजाबी सर, देसाई मॅडम, ग्रामसेवक मॅडम आणि सगळीच आमचे ग्रामस्थ जे उपस्थितीत आहेत त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करून हा कार्यक्रम आता आम्ही पुढं चालू करतो. धन्यवाद.